नमस्कार मित्रांनो, मी भारती रवींद्र कनप तुमचं सर्वांचं स्वागत करते आपल्या यूट्यूब चॅनलवरती. तर आजचा आपला विषय आहे व्ह्यूज आपले कमी का येतात, व्ह्यूज अचानक येणं कमी झाले का, असं का? तर आपले व्हिडिओ तर खूप चांगले आहेत, कंटेंट चांगला आहे केले, पण सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा असा आहे की आपण टायटल, थंबनेल, डिस्क्रिप्शन, टॅग आणि कॅटेगरी ही तर निवडलीच पाहिजे, पण सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा असा आहे की व्हिजिबिलिटी आपण व्हिडिओ अपलोड करताना कोणती पाहिजे. त्याच्यामध्ये तीन आहेत व्हिजिबिलिटीमध्ये, आपल्याला ऑप्शन तीन देतात, public, private and public, unlisted आणि प्रायव्हेट. प्रायव्हेटचा अर्थ सगळ्यांना माहिती आहे, पब्लिकचा अर्थही सगळ्यांना माहिती आहे, unlistedचा अर्थ बऱ्याच जणांना माहीत नाही आहे. unlistedचा अर्थ काय, unlistedचा अर्थ काय हे जर जाणून घ्यायचं असेल तर आपला शेवटपर्यंत आपला व्हिडिओ बघा, तुम्हाला नक्की समजून जाईल. चला तर मग आपल्या व्हिडिओला स्टार्ट करूया. व्हिडिओला स्टार्ट करायच्या आधी चॅनलला सबस्क्राईब करा, कमेंट करा, तुम्हाला काय प्रॉब्लेम असेल, माझा व्हिडिओ कसा वाटतोय थोडाही स्किप न करता बघा आणि लाईक करा. चालते, तर आता तुमचा जास्त वेळ न घालवता मी व्हिडिओला स्टार्ट करते. तर आता आपण व्हिडिओ एकदम आपला कंटेंट चांगला आहे, आपण टॅग टाकले, डिस्क्रिप्शन टाकले, सगळं केले, पण आपला व्हिडिओ व्हायरलच का होत नाही, हा बऱ्याच जणांना मुद्दा आहे. तर काय करायचं आहे मित्रांनो, काय काय लोक काय करतात, व्हिडिओ अपलोड करताना जेव्हा आपण व्हिडिओ टायटल टाकतो त्यावेळी व्हिडिओ अपलोड करतानाच काही काही लोक पब्लिक करतात, अपलोड करताना पब्लिक करतात आणि अपलोड करतात. असं अजिबात करायचं नाही. टायटल करताना आपण अपलोडिंगला व्हिडिओ टाकताना आपण त्याच्यामध्ये ना डिस्क्रिप्शन घातलेलं असते, ना टॅग घातलेलं असते किंवा कॅटेगरी निवडलेली नसते. डायरेक्ट तुम्ही जर तो पब्लिक जर व्हिडिओ केला तर तो व्हिडिओ यूट्यूब लगेच चेकिंगला चालू करते. पब्लिक जर म्हणलं ना, यूट्यूब बसलेलंच आहे चेकिंगला. यूट्यूबसारखा हुशार माणसाने यूट्यूबसारखं तेजी म्हणजे काय म्हणजे फास्ट मेमरी कुणाची नाही आहे, त्यामुळे यूट्यूब लगेच चेक करते. पब्लिक आहे ना, ठीक आहे चालते, मग ह्याच्यात टॅग नाही आहे बाबा, डिस्क्रिप्शन नाही आहे, कॅटेगरी नाही आहे, काहीच घातलेलं नाही आहे, मग व्हिडिओ व्हायरल कसं होणार? ज्यावेळी तो तुम्ही अपलोड केल्या केल्या जर चेकिंगला व्हिडिओ पडत असेल तर तो व्हायरल कसा होईल, त्याच्यात काहीच नसेल तर. त्यामुळं व्हिडिओ अपलोड करताना त्याची कॅटेगरी ही अनलिस्ट ठेवायची आहे. काय करायचं आहे, त्याची कॅटेगरी अनलिस्ट ठेवायची आहे. त्याच्यानंतर व्हिडिओ अपलोड झाल्यानंतर ज्यावेळी आपण YT स्टुडिओमध्ये येऊन आपण डिस्क्रिप्शन भरतो, डिस्क्रिप्शन म्हणजे काय, टायटल कॉपी करून आपण जेव्हा तिथं पेस्ट करतो, 2-3 हॅशटॅग लागतो, आपल्या स्वतःच्या ना हॅशटॅगचं आपलं स्वतःचं नाव हॅशटॅगमध्ये घालतो, त्याच्यानंतर टॅग, त्याच्या रिलेटेड जेव्हा टॅग टाकतो आपण, त्याच्यानंतर कॅटेगरी निवडतो. त्याच्यानंतर सगळ्यात शेवटी म्हणजे ही सगळी माहिती भरून झाल्यानंतरच आपला व्हिडिओ पब्लिक करा. प्रेक्षकांनो, आपला व्हिडिओ त्याच्या आधी जर तुम्ही पब्लिक केला, आपण कुठलीही माहिती त्याच्यात न भरता जर पब्लिक केला तर तो यूट्यूबच्या अल्गोरिदममध्ये जाऊन अडकला तर यूट्यूब चेक करतं की त्याच्यात काय काय भरले काय काय नाही. जर तुम्ही काय भरलेलं नसेल, एखादा जर मुद्दा तुमच्याकडनं सुटून गेला असेल तर कसं होणार ना, व्हायरल कसा होईल व्हिडिओ. त्यामुळं ज्यावेळी तुम्ही सगळी माहिती भरताय त्यावेळीच तो व्हिडिओ अनलिस्टवरनं काढून पब्लिकवर टाका. म्हणजे त्यावेळीच पब्लिक हे विजिबिलिटी सिलेक्ट करा, सेव्ह करा आणि मग मला सांगा की ह्याचा उपयोग तुम्हाला काय झाला काय. अनलिस्ट ही खरं तर खूप महत्त्वाची गोष्ट आहे, खूप म्हणजे खूप मस्त आहे. बऱ्याच जणांना माहीत, म्हणजे मला पण पहिल्यांदा माहीत नव्हतं की प्रायव्हेट आणि पब्लिक हे दोन तरी आहेत ऑप्शन, मग अनलिस्टचा अर्थ काय? अनलिस्टचा अर्थ बघायचा असेल तर हे करायचं असेल तर ह्या गोष्टी तुम्ही पाळा, नक्की तुमचा व्हिडिओ व्हायरल होणार. आणि मला कमेंट करून सांगा, माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ कसा वाटला तेही कमेंट करून सांगा आणि माझ्या व्हिडिओला लाईक करा. धन्यवाद.